हाय, नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आजच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे आता म्हणजे लग्नाचा दिवस आहे. तर चाललं आहे भाऊ आता न नवरीला आणायला म्हणजे वहिनीला आणायला. तर इथं फोटोशूट जसं चाललं आहे तसं फोटोग्राफर म्हणता हळू चाला, रोज फास्ट चाला, असं चालू होतं. तर सगळ्यांचं दर्शन वगैरे केलं, गाडीची पूजा वगैरे केली माझ्या काकांनी. तर आम्ही भाऊ म्हणतो त्यांना. तर त्यांनी गाडीची पूजा वगैरे केली आणि मग सगळ्यांची तयारी झाली. आमची पण गडबड चालू होती, बॅग वगैरे सगळं टाकलं आणि मग आम्ही पण निघालो. तर चला आता आम्ही चाललो आहे आता नवीन वहिनीला आणायला म्हणजे नवरीला आणायला. त्याच पहिले म्हणजे जायच्या अगोदर आपल्या ग्रामदेवताचं दर्शन घ्यायचं असतं. तर आम्ही आलो आहे आमच्या गावामध्ये म्हणजे पप्पा त्यांच्या गावामध्ये. तर इथं आहे मारुतीचं मंदिर. तर इथं मारुतीचं दर्शन घ्यायचं आणि अजून पण मंदिर आहे तिथं नाही का. मारुतीचं पहिले दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर मग इथं राम लक्ष्मण सीता यांचं दर्शन घ्यायचं, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं. तरी आमची एक छोटीशी कलवरी आहे. प्रांजल खूप त्रास देत होती, प्रांजल काय उतरत नव्हती. तर मग आम्ही सगळ्या देवांचं दर्शन वगैरे घेतलं. आणि एक काका आहे शेजारचे, ते तर सगळ्या गावामध्ये अक्षदा वाटत होते. नवरदेव चालल्यावरती सगळ्यांच्या हातात अक्षदा देतात आणि मग सगळेजण त्याच्या म्हणजे गाडीवरती टाकतात अक्षदा. तर जाताना महादेवाचं मंदिर पण होतं, मग तिथं पण दर्शन घेतलं. मग परत तिथून निघालो आणि मग पुढं परत आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे गावामध्ये, पुतळा आहे शिवाजी महाराजांचं, तर तिथं मग परत गाडी थांबवली. आणि तिथून मग ही जी बस आहे ती बस गावातल्या लोकांसाठी केलेली. गावातले मित्रमंडळी काही गावातले लोक येणार होते त्यांच्यासाठी मग ती बस केलेली होती. आणि नवरदेवाच्या गाडीसोबत डी जे पण होता. तर ह्यो टेम्पोमध्ये आहे डी जे, त्याच्या मागे आहे आमची गाडी नवरदेवाची. तर मग आता यायचं होतं शिवाजी महाराजांचं दर्शनासाठी. तर आपले छत्रपती शिवाजी महाराज इथं आमच्या चौक चौक आहे हा गावातला, चौफुली म्हणतात ना, तसे चौफुलीवरती आणलं. मग गाडी पण मागून आली. मग सगळं आम्ही काय जास्त कोणी उतरलो नाही, तोच उतरला. मग त्याला म्हटले जा तू दर्शन वगैरे कर. मग तो गेला आतमध्ये, दर्शन वगैरे केलं, नतमस्तक झाला, स्वामींना म्हणजे छत्रपती महाराजांना मुजरा केला. आणि मग त्यानंतर आम्ही परत पुढं निघालो. तर तिथल्या त्या गावातल्या काकी भेटल्या एक, तर त्यांनी त्याला नारळ वगैरे दिलं, करदुरा दिला. तिथंच म्हटलं तुझं घरी यायला काय जमलं नाही, मग तिथंच दिलं. आणि मग त्या बसमध्ये बसल्या आणि आम्ही निघालो मग पुढे. मग आमच्या मागे मागे डी जे पण आला. लगेच आम्ही एक एक ते दीड तासामध्ये पोचलो. तर तिथं गेल्यानंतर हे म्हणजे टोपीवाले बाबा आहेत ना, ते वहिनीचे तिकडचे चुलते आहे. तर त्यांनी यांचं म्हणजे नाही का सासरच्या म्हणजे वेही म्हणतात, वेयाकडचे लोक जे असतात, वराडी लोक, त्यांचं इथं पहिले टोपी उपरणं देऊन गंध लावून त्यांचा नमस्कार केला, स्वागत तुमचं के या स्वागत केलं नाही का पहिल्यांदा सगळेजण आल्यावरती. तर मग त्यानंतर परत ब्राह्मणाचं ते चालू झालं नाही का, काय म्हणतात त्याला मला माहीत नाही बरं का त्याचं नाव काय आहे. तर इथं न लग्नाचे कपडे वगैरे देतात मग नवरीकडचे नाही का नवरदेवाला घालायला. मग इथं चालू झालं त्यांचं ओम नमः शिवाय काय काय असतं ते आपल्याला काही येत नाही बरं का ब्राह्मणासारखं मंत्र मारायला, पण मग ते सांगत होते तसं ते करत होते, चालू होतं. आणि मला प्रांजल बिलकुल शांत बसून देत नव्हती आणि मी तर खूप एन्जॉय केला हळदीमध्ये पण. आणि आता बघा प्रांजलचं चालू आहे रडारड, खायचं पण काय आहे ते पण कळत नाही आहे, ऐकत पण नाही आहे. आणि त्याचं पण सगळं सामान एक एक काढून द्यायचं, कपडे काढून द्यायचे, त्याचं मेकअपचं आवरायचं, प्रांजलमध्येच त्रास द्यायची. आणि प्रांजलनं तर मला अक्षरशः लग्न पण एन्जॉय करून नाही दिलं. हळदीला पण तसंच केलं, हळद तरी थोडीशी खेळले मी, पण लग्नात तिने मला बिलकुल काही करून नाही दिलं. दुपारून नंतर तिच्या आत्या आल्या तेव्हा मग त्या आत्यासोबत खेळली, मग दीदीसोबत दादासोबत सगळ्यांसोबत खेळायला लागली. तोपर्यंत मला खूप त्रास देत होता देत होती <laughs> सॉरी देत होती मला ते त्रास खूप. मग आता तिला ड्रेस घातला मी तर सारखं रडत होती. मी पाठीमागे दिसत असेल तुम्हाला प्रांजल मला कशी करत होती. बळजबरीने ड्रेस घातला, बोललं तिला काय खायचं आहे, आईस्क्रीम खायची का, त्याच्या पप्पांनी जाऊन आईस्क्रीम पण आणली. मग मी माझ्या आत्याच्या मुलीला बोलले बाई कर त्याचा मेकअप, माझं काही होणार नाही. मग तिला सगळं सामान काढून दिलं. मग त्यांचं चालू होतं दोघांचं मेकअप करायचं. हे दादा जे आहे ते फोटोग्राफर आहे आणि त्यांचे हे भाऊ आहे मोठे. तर मग झाला त्याचा मेकअप पण झाला, पटकन करून दिला. म्हणजे नवरदेवाचं काही एवढं मेकअप असतो, पावडर लावलं, क्रीम लावलं, पावडर लावलं, टिकली लावलं, मंडळी बांधली, टोप घातला, कपडे घातले, चालले मंडपमध्ये. त्याचं मुलीला म्हणजे म्हणजे नवरीचं किती असतं ना, पार्लरवाले लावणार, हेअरस्टाईल करणार, साडी वगैरे खूप टाईम लागतो. तसं नवरदेवाला काही एवढा टाईम लागत नाही. तर आमचा नवरदेव तर डायरेक्ट मारुती मंदिरात पण जाऊन पोहोचला. तर हे आहे वहिनीच्या त्यांच्या गावातलं, म्हणजे नाही का त्यांच्या माहेरमधलं मारुती मंदिर आहे. तर काळा मारुती म्हणतात बरं का. तर इथं काही लेडीज लोकांना जास्त एंट्री नाही, म्हणजे एंट्री देत नाही आणि आतमध्ये पण जास्त कोणाला बसून देत नाही, फक्त नवरदेवालाच जाऊन देतात आणि लांबून दर्शन पण करतात, एकदम जवळून दर्शन वगैरे पण नाही. तर कसा दिसतोय माझा भाऊ म्हणजे नवरदेव, तर मस्त दिसत होता एकदम. लुक किती छान असतं ना लग्नामधलं, प्रत परत हा क्षण कधीच येत नसतो. तर हे जे आमच्या शेजारचे काका आहे त्यांनी फटकन लगेच उचलून त्याला गाडीत बसवलं. मग आता चालू होणार होतं डी जे, डी जे चालू झालं म्हटलं तर सगळ्यांच्या अंगात येणार डी जे म्हटल्यावरती सगळे नाचणार गाणार. तर इथं चालू झालं तर सगळ्यांचा डान्स. तर आता इथं थोड्या वेळ मी म्युझिक लावते आणि परत तुम्हाला मी भेटते.
त्यानंतर दोन तास सगळ्यांनी डान्स केला आणि त्याच्यानंतर मग गेटवरती आले सगळेजण. तर मी पण माझं थोडंसं मेकअप केला. ताईन ते आल्यानंतर मग थोडंसं प्रांजलला खेळायला घेतलं. मग मी माझं आवरलं. इथं चालू आहे ओवाळणी, फुईचर ओवाळणी म्हणतात नाही का, फुई जी असते नवरीची ती नवरदेवाला ओवाळते आणि मग ते आपल्याकडून त्यांना साडी म्हणून गिफ्ट देतात. तर असं चालू होतं. वहिनीचा मेकअप पण छान झालेला होता, खूप ग घाईघाईमध्ये केला. तर छान दिसत होत्या वहिनी पण. आणि हे सगळे जे आहे ते वरवळणी चालू आहे बरं का. नारळ, करदुरा, परत नवरदेवाला ओवाळायचं आणि मग नंतर नवरदेव त्यांना देणार साडी म्हणून गिफ्ट. तर आता इथे चालू आलेत, म्हणजे आतमध्ये आलेत गेट, म्हणजे लॉन्स घेतलेलं होतं त्यांच्या गावातलं, हे लॉन्स आहे. तर ह्या लॉन्समध्येच होतं सगळं अरेंजमेंट केलेलं. तर इथे चालू आहे आता नवरदेव नवरीचं फोटोशूट. इथून चालू झालं आता एंट्री. लहान मुलांचं चालू होतं फुलं टाकायचं काम. आणि ऊन खूप होतं, उन्हामुळं खूप गरमी होत होती. एप्रिल मे महिन्यामध्ये लग्न असतं का खूप ग म्हणजे असं कसं तरी होतं, नको नको वाटतं, असं वाटतं की कुठूनच हवा यायला अशी जागा नव्हती, पूर्ण असं घामाघूम झालेलं होते सगळेजण असे, म्हणजे गरमीमध्ये हे झाले होते. इथं चालू झालं आता सगळ्यांचं म्हणजे एंट्री, नवरदेव नवरीची एंट्री चालू झाली. नंतर स्टेज सगळे एकामागं एक, आणि ड्रोनचं शूट काढलेलं आहे हे सगळं. तर हे ड्रोननी काढले. तर बघा मी पण गेले स्टेजवरती. प्रांजल बसली होती, प्रांजलच्या पप्पाने तिला खायला दिलं घेऊन, मग ती बसली जरा खायच्या नादामध्ये, नाहीतर मग मला खूप त्रास देत होती, नको नकोच करत होती. तर बघा आता इथं हे जे आमचे आहे ते गावचे पुढारी माणसं आहेत. तर त्या दादांनी सांगितलं सगळ्यांचं नाही का, यांचं भावी आयुष्य सुखा समृद्धीचं आरोग्याचं जाऊ दे, चांगलं जाऊ दे, देशाची घराची सगळ्यांची सेवा घडू दे. मग आता इथं चालू झाला सत्कार. आता हे जे आहे वहिनीचे पप्पा आणि माझे पप्पा आहे, म्हणजे वेही वेही आहे. तर यांचा चालू झाला आता एकमेकांचा सत्कार. तर एकमेकांना गंध लावला आणि सत्कार केला, शाली घातल्या, एकमेकांना मिठी मारली. तर किती भारी असतं बघा लग्न म्हटले तर एकमेकां म्हणजे एक एका परिवाराचं दुसऱ्या परिवारासोबत मिलन होणं किती म्हणजे वेगळंच असतं ना लग्न म्हणजे. तर इथे चालू झालं आता लग्न. तर बघा वहिनीचे डोळे कसे भरून येत होते आणि वहिनीची आई पण खूप म्हणजे असे डोळे भरून येत होते त्यांचे पण. इथं बघा कन्यादान काय म्हणतात, तुळशीला पाणी घालतात ना, आई तुळशीला पाणी घालते. तर इथं चालू झालं मंगलाष्टका. आता आमचे पप्पा आणि ते काही सगळेजण उभेच होते, इतकी गरमी होत होती, खाली बसायची इच्छाच होत नव्हती. तर इथं आहे सगळे माणसं, वराडी कंपनी, काही तिकडले इकडले सगळेजण.